Maa Tara Foods मध्ये आज आपण बनवूया आमसुलाची आमटी. त्यासाठी आपण घेतोय साधं वरण. हे दोन वाट्या शिजलेलं वरण आहे, हळद घालून शिजवून घेतलेलं. आणि फोडणीसाठी आपण घेऊ एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, साधारण दोन पळ्या आपण तेल घेऊया. आणि मसाल्यांमध्ये आपण घेतो एक चमचा गोडा मसाला, एक चमचा तिखट, चवीपुरता हिंग मी इथे घेतला आहे, दोन चमचे धणेकूट घरी केलेलं. याचबरोबर आपण आमटीसाठी घेऊया चिरलेला एक टोमॅटो, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडी मोठी मोठी चिरली आहे मिरची, तीन आमसूल, अर्धी वाटी गूळ मी घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ आपल्याला लागणार आहे. बनवूया आमसुलाची आमटी. सुरुवातीला पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये आपण मोहरी घालू. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की जिरं टाकूया. त्यावर आपण कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हिंग घालूया. टोमॅटो टाकून तो छान परतून घेऊ. टोमॅटो आपल्याला साधारण चार ते पाच मिनटं शिजू द्यायचा आहे आणि निम्मा तो शिजत आला की त्यावर आपण घालूया मसाले. त्यामध्ये धणेपूड, तिखट आणि गोडा मसाला सगळं टाकून झालं की ते एकदा पुन्हा मिक्स करू आणि यावर आपण घालू साधं वरण. ही आमसुलाची आमटी करताना आपण आदल्या दिवशीचं किंवा सकाळी शिजवलेलं वरण आपण वापरू शकतो. वरण घालून झालं की ते छान ढवळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण घालूया गूळ, आमसूल आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं घालून झालं की आपल्याला आमटी छान उकळायला ठेवायची आहे मंद गॅसवर. थोडी कोथिंबीर टाकूया पुन्हा आणि आता आमटी आपण साधारण पाच ते दहा मिनटं भरपूर उकळायची. मंद गॅसवर आमटी आता भरपूर उकळली आहे. यामध्ये आता आमसुलाची आणि गुळाची चव व्यवस्थित उतरली असेल. शेवटी आपण गॅस बंद करून यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकूया. तूप टाकून झालं की आमटी मिक्स करू आणि आपण यावर झाकण ठेवून ती मुरायसाठी बाजूला ठेवून देऊ. तयार आहे आपली आमसूल गुळाची आमटी. अगदी पटकन बनेल अशी आमसूल गुळाची आमटी आपली तयार आहे. गरम गरम भाताबरोबर ती आपण वाढूया. त्यावर थोडंसं साजूक तूप घालू आणि हा भात आपण एन्जॉय करू. अशाच छानशा रेसिपीजसाठी पाहत रहा Maa Tara Foods. धन्यवाद.